एक जजमेंट होतं, ज्याच्यामध्ये की आईनी मुलाला मारलं असं तिच्यावरती आरोप होता 302 अंतर्गत. आणि ह्या पूर्ण केसमध्ये जस्टिस ओक साहेबांनी गाईडलाईन्स दिलेल्या आहेत की तुम्ही एखाद्या बाईला 313मध्ये काय क्वेश्चन्स विचारू शकता आणि काय नाही विचारू शकत. तुम्ही तिचे राईट टू प्रायव्हसी पण व्हायोलेट करू शकता का? बेसिकली 313 हा एक पॉझिटिव्ह सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये की तुम्ही आतापर्यंत जे नाही बोलू शकले, जे कधी एक्सप्रेस नाही करू शकले, ते ॲक्युज त्याच्यामध्ये एक्सप्रेस करू शकतो. आणि मला पर्सनली ॲज अ लॉयर जर विचाराल तर मला असं वाटतं की हा जो पूर्ण सेक्शन आहे हा एक नॅचरल जस्टिसचा सेक्शन आहे, but at the same time it is a double edged weapon also. चुकून जर तुमच्याकडनं अशा गोष्टी ॲडमिट झाल्या की ज्या तुम्ही ॲडमिट नव्हत्या करायला पाहिजे, तर त्या तुमच्या अगेन्स्ट पण जाऊ शकतात. बेसिकली अनेक केसेसमध्ये आपण असं बघतो की ॲक्युजला हे कळत नाही की तो स्वतः कन्फेस करतोय, स्वतः ॲडमिट करतोय, तर तो करून देतो. आणि म्हणून पुष्कळ आपण केसेसमध्ये त्यांना रिटन फॉर्मॅटमध्ये म्हणतो की त्याला विचार करायला वेळ मिळावा की तो काय बोलतोय, तो काय हे करतोय. कॉन्स्टिट्युशनली जेव्हा आपण ह्या गोष्टींचा विचार करतो तर तसं हे व्हायोलेशन ऑफ आर्टिकल 20 असं पुष्कळ जण म्हणतात. तर कारण आर्टिकल 20 म्हणते की तुम्ही स्वतःच्याच अगेन्स्ट इन्क्रिमिनेट करायला कोणाला म्हणू शकत नाही. ओनस ऑफ प्रूफ नेहमी प्रॉसिक्युशनवर असतं. तर हे जे दोन तीन आस्पेक्ट्स आहेत, हे आपण जर इथे 313मध्ये जर लक्षात घेतले तर ह्यामध्ये स्वतःच्या अगेन्स्ट जरी बोलायचं नाही आहे किंवा बोलले तरी पण एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की तुम्हाला राईट टू सायलेन्स पण आहे याच्यामध्ये. तुम्हाला असं कंपेल नाही करत.